नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, समग्र शिक्षणांतर्गत आपल्या इथं या ठिकाणी पायाभूत चाचणी सन 2025-26 सुरू आहे, ज्यामध्ये आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवीचा पेपर व त्यातील प्रश्न याविषयीची माहिती घेतली. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा मराठी विषयाचा पेपर व त्या पेपरमध्ये आलेले प्रश्न व त्यांच्या उत्तरांविषयी माहिती घेणार आहोत. बघा, इयत्ता चौथीसाठीचा हा जो पायाभूतचा पेपर आहे तो एकूण 40 गुणांसाठीचा आहे, ज्यामध्ये 10 गुण तोंडीसाठी असणार आहेत तर 30 गुण हे लेखीसाठी असणार आहेत. तोंडी चाचणीसाठी बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे, खालील कविता वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. या ठिकाणी दिलेली कविता आहे, रानगवताची फुलं तिच्या कानामध्ये डुलं आणि चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, अहो टणटणी फुलली तिच्या नाकामध्ये फुली आणि बुरांडीची फुलं तिनं केसात माळली. रानवेडी कविता ही आहे. बघा, यामध्ये पहिला प्रश्न जो विचारलेला आहे तो आहे, दिलेल्या कवितेत कोणत्या विषयाचं वर्णन आलेलं आहे? मग या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कवितेतील वर्णन कशाचं आलेलं आहे याविषयी उत्तर द्यायचं आहे. गळसर या शब्दासाठी पुढील शब्दापैकी योग्य शब्द सांग. गळसर हा शब्द डूल, पैंजण, बांगडी का माळ यापैकी कोणता असणार आहे तो विद्यार्थ्यांनी सांगायचा आहे. या ठिकाणी उत्तर असणार आहे माळ. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळख व सांग. चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, टणटणीची फुलं नाकामधी फुली, बुरांडीची फुलं तिनं कानातील डूल. या ठिकाणी चुकीची जोडी असणार आहे बुरांडीची फुलं कानातील डूल. तुझ्या आवडत्या फुलाचं नाव सांग. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीचं कोणतंही एखादं फूल सांगितल्यानंतर त्यांना एक गुण मिळणार आहे. केसात माळल्या जाणाऱ्या कवितेतील फुलाचं नाव सांग. अशा प्रकारचे हे पहिल्या प्रश्नावर आधारित प्रश्न आहेत. त्यानंतर पुढचा दुसरा प्रश्न आहे, खालील चित्राच्या आधारे गोष्ट सांग. बघा, या ठिकाणी चित्राच्या आधारे विद्यार्थ्यांनी गोष्ट सांगायची आहे. विद्यार्थ्यांच्या गोष्टीनुसार त्या ठिकाणी त्याला काय होणार आहेत, 5 गुणांपैकी गुण मिळणार आहेत. त्यानंतर लेखी चाचणीमधील पहिला प्रश्न जो असणार आहे प्रश्न क्रमांक 3, तो एकूण 5 गुणांसाठी आहे, ज्यामध्ये दिलेला आहे, खाली दिलेला प्रसंग वाच व प्रसंगाच्या आधारे उत्तरे लिही. मुलांनो, सगळे भरभर चाला, परिपाठाच्या आधी केंद्र शाळेत पोचायला पाहिजे, स्पर्धा सुरू होतीलच लगेचच. मयूर म्हणाला, मी डब्यात गुळाची पोळी आणली आहे. मी अंड्याची पोळी आणली आणि चपाती आणली आहे, जया म्हणाली. माझ्या डब्यात फोडणीचा भात आणि फोडणीची भाकरी आहे, सायना. अरे, माझा डबा घरी विसरलाय.
आता मी काय खाणार? अभिजित चिंतेने म्हणाला. का, आम्ही आहोत की, सायना आणि जया एकदम बोलल्या. आणि मी पण, मयूर म्हणाला. बघा, अशा प्रकारचा हा प्रसंग आहे. यावर आधारित पहिला प्रश्न आहे, स्पर्धा कोठे होणार होत्या? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे, स्पर्धा केंद्र शाळेत होणार होत्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोण म्हणाले ते लिही. अरे, माझा डबा घरी विसरलाय, आता मी काय खाणार? बघा, हे वाक्य कोण म्हटलेलं आहे? बघा, या ठिकाणी हे वाक्य म्हणलेलं आहे अभिजितने. पुढीलपैकी बरोबर जोडीला बरोबर अशी खून करा. मयूर गुळाची पोळी बरोबर. अभिजितने डबा आणलाच नव्हता म्हणून या ठिकाणी मयूरनी गुळाची पोळी हे उत्तर बरोबर. अभिजित चपाती चूक. जया फोडणीची भाकरी नाही, या ठिकाणी तिने फोडणीचा भात आणला होता. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. तुझ्या शाळेत होणाऱ्या कोणत्याही 2 स्पर्धांची नावे लिही. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेत घेतल्या जाणाऱ्या स्पर्धा असतील, ज्यामध्ये खेळाच्या स्पर्धा असतील किंवा निबंध लेखन, ज्या काही स्पर्धा असतील त्यांची नावं या ठिकाणी 2 स्पर्धेची नावं लिहिल्यानंतर त्याला 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, 4 गुणांसाठी चित्रातील प्रसंगाचे निरीक्षण कर, खालील कंसात दिलेले शब्द वापरून कविता पूर्ण कर. बघा, या ठिकाणी कंसातील शब्द आहेत सोसो, वीज, धोधो आणि ढग. डॅश डॅश चमकते चमचम चम, डॅश डॅश वाजतात धडाधूम, वारा वाहतो डॅश डॅश पाऊस पडतो. या ठिकाणी बघा काय चमकते, वीज चमकते चमचम. या ठिकाणी ढग वाजतात धडाडधूम, वारा वाहतो सोसो, पाऊस पडतो धो धो. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे पाचवा, खालील उतारा वाच व उतार्याच्या आधारे त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिही. एकूण 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. एका जंगलात एक सांबर राहत होते. एकदा ते पाणी पिण्यासाठी तळ्यावर गेले. पाणी प्याले. नंतर त्याने पाण्यात पाहिले. पाण्यात त्याला स्वतःचेच प्रतिबिंब दिसले. त्याला त्याची शिंगे उंच, दणकट, पसरट आणि सुंदर दिसू लागली. त्याला खूप आनंद झाला. थोड्या वेळाने त्याचे लक्ष पायांकडे गेले. पाय वाळलेल्या काटक्यांसारखे वाटले. ते पाहून त्याला खूप वाईट वाटले. ते मनाशीच विचार करू लागले, शिंगाप्रमाणे आपले पायही सुंदर असते तर किती बरं झालं असतं. बघा, अशा प्रकारचा हा उतारा आहे. यावर आधारित जो पहिला प्रश्न आहे तो आहे पाण्यामध्ये कोणाला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. या ठिकाणी पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. अपेक्षित उत्तर आहे सांबर. सांबर मनाशी कोणता विचार करू लागले? बघा, सांबर मनाशी विचार करू लागले, शिंगाप्रमाणे आपले पायही सुंदर असते तर किती बरं झालं असतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे काय ते लिही. उंच, दणकट, पसरट आणि सुंदर. बघा, ही काय होतं? शिंगे.
त्यानंतर योग्य पर्यायासमोर बरोबर अशी खूण कर. पाण्यामध्ये पायाचे प्रतिबिंब पाहिल्यानंतर सांबराच्या मनात आलेली भावना. जेव्हा सांबर आपलं पाय पाण्यामध्ये बघतो तेव्हा त्याला काय वाटतं? दुःख होतं. कुरूप या शब्दाला उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द कोणता? या ठिकाणी कुरूपचा विरुद्धार्थी शब्द आहे सुंदर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6वा, 4 गुणांसाठी जाहिरात वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. वर्षा छत्री टिकाऊपणाची खात्री. या पहा, वापरा व खात्री करा. आमच्या दुकानात विविध रंगाच्या आकर्षक छत्र्या विकत मिळतील. बघा या ठिकाणी सवलत आहे, 2 छत्र्यांच्या खरेदीवर 20% सूट. पत्ता आहे वर्षा छत्री भांडार, कर्जत नाका, दुकान नंबर 17. दुकान सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते 8 पर्यंत खुले राहील. बघा अशा प्रकारची ही जाहिरात आहे. यावर आधारित पहिला प्रश्न आहे, वर्षा छत्री मिळणाऱ्या दुकानाचा पत्ता लिही. बघा या ठिकाणी पत्ता या ठिकाणी विद्यार्थ्यांनी वर्षा छत्री भांडार, कर्जत नाका, दुकान नंबर 17 हे लिहिणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न आहे, छत्रीशिवाय पावसापासून रक्षण करणाऱ्या कोणत्याही एका वस्तूचे नाव लिही. बघा या ठिकाणी विद्यार्थी रेनकोट अशा पद्धतीचं उत्तर या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे, ज्याच्यापासून आपण पावसापासून रक्षण करू शकतो. त्यानंतर बघा छत्रीवर सूट केव्हा मिळेल ते लिही. बघा या ठिकाणी सवलत आपल्याला दिलेली होती की 2 छत्र्यांच्या खरेदीवर 20% सूट, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सवलत 2 छत्र्यांच्या खरेदीवर अशा प्रकारे लिहिणं अपेक्षित आहे. दुकान कोणत्या दिवशी बंद राहील? सोमवार ते शनिवार दुकान सुरू असणार आहे, म्हणजे निश्चितच या ठिकाणी दुकान रविवारी बंद असणार आहे. प्रश्न क्रमांक 7वा, 3 गुणांसाठी खाली दिलेल्या शब्दांसाठी तुला माहीत असलेल्या समानार्थी शब्द लिही. बघा या ठिकाणी पुष्प, त्याचा समानार्थी शब्द फूल, पुष्कळ, भरपूर, जननी, माता किंवा आई अशा प्रकारे समानार्थी शब्द लिहिल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1 गुण मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 8वा, अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील शब्द वापर व वाक्य पुन्हा लिही. तो धावत मैदानावर गेला. अंडरलाईन केलेला, अधोरेखित केलेला शब्द आहे तो आणि कंसातील शब्द आहे सुनील, म्हणजे आपल्याला सुनीलसाठी आलेलं सर्वनाम काढायचे आणि नाम सुनील वापरून हा शब्द, सॉरी, हे वाक्य परत लिहायचे. वाक्य कसं कसं असणार आहे? सुनील सुनील धावत मैदानावर गेला. बघा त्यानंतर खारुताई पटकन झाडावर चढली. या ठिकाणी खारुताईला अंडरलाईन केलेली आहे, कंसात दिलेला आहे ती, म्हणजे खारुताई नाव काढून तिच्याविषयीचं सर्वनाम या ठिकाणी खारुताई कट करायचंय, काढायचे आणि इथं लिहायचंय ती पटकन झाडावर चढली.
प्रश्न क्रमांक 9 आहे सूचना फलक. सूचना फलक वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. एकूण 5 गुणांचा प्रश्न आहे. बघा, सूचना आहे 10 तारखेची, 10/11/2025. दिनांक 14/11/2025 रोजी आपल्या शाळेत बालदिन साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने बालसभा आयोजित केली आहे. बालसभेत ज्या विद्यार्थ्यांना भाषण करायचे आहे त्यांनी आपली नावे वर्गशिक्षकांकडे आजच द्यावीत. या ठिकाणी मुख्याध्यापक. प्रश्न जो पहिला आहे, योग्य पर्यायाला गोल कर. वरील सूचना कोणासाठी आहे? बघा, ही जी सूचना आहे ती आहे विद्यार्थ्यांसाठी, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर सूचना कोणी दिली आहे? सूचना देणाऱ्याचं नाव खाली असतं. या ठिकाणी सूचना दिलेली आहे मुख्याध्यापक यांनी. भाषण करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपली नावे वर्ग शिक्षकांकडे कोणत्या तारखेपर्यंत द्यायची आहेत? बघा, या ठिकाणी आपल्याला या सूचनेमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आजच द्यायची आहेत. मग सूचना कधीची आहे? 10 तारखेची. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी उत्तर 10/11/2025 हे लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, बालदिनानिमित्त तुझ्या शाळेत कोणते खेळ घ्यावे असे तुला वाटते यांची यादी कर व लिही. या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांना वाटणारे जे काही खेळ आहेत त्यांची नावं या ठिकाणी नोंदवायची आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10वा, योग्य विरामचिन्ह वापरून वाक्य पुन्हा लिही. तू ही कसली चित्र काढली आहेस? बघा, वाक्य पूर्ण लिहायचं आहे, शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. अगं आई ती एक गंमत आहे. या ठिकाणी अगं आई कॉमा ती एक गंमत आहे उद्गारवाचक चिन्ह. बघा, अशा पद्धतीनं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता चौथीचा मराठीचा पेपर बघितला. पाचवीचा पाहायचा असेल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पायाभूत चाचणीमध्ये यावर्षीचे आता जे काही आपले मराठीचे पेपर झालेले आहेत त्या मराठीचे आणि गणित इंग्रजीच्या सरावासाठी मागच्या वर्षीचे पेपर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता.